आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. शिवजयंती निमित्त शिवरायांना निळा चौक येथे अभिवादन. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त निळा चौक येथे राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे मनोज शिरसाट यांच्या वतीने आयोजित कार्यक्रमात शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी आझादनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात, शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धीरज महाजन, मनोज शिरसाट, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले, माजी उपमहापौर नागसेन बोरसे, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष कैलास चौधरी, लोकजनशक्ती पार्टीच्या शोभा चव्हाण, रवींद्र आघाव, संजय अहिरे, महेंद्र शिरसाट यांच्यासह पदाधिकारी व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज यांचे तीनशे चोपन्नावे जयंतीनिमित्तानं निळा चौक या ठिकाणी मनोज भाऊ शिरसाट यांनी या ठिकाणी शिवाजी महाराज जयंतीनिमित्त पुतळ्याचा पुष्पहार घालून या ठिकाणी जय शिवाजी महाराज जयंतीनिमित्त या सर्वांचं आणि महाराजांचं या ठिकाणी पूजन केलं. म्हणून सर्व त्यांच्या कार्यकर्त्यांचं आणि माझ्या सहकाऱ्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिलेला आपल्याला वारसा, आदर्श आणि समाजसेवा, जनतापूरक कार्य याचा सर्वांनी या ठिकाणी बोध घ्यावा आणि या रीतीनेच पुढे महाराष्ट्राचं आणि देशाचं कामकाज करावं असं मी सर्वांना आवाहन करतो आणि सर्व टीमचं, सर्व सदस्यांचं, माझ्या सहकाऱ्यांचं या ठिकाणी मी आभार मानतो आणि थांबतो.
मनोज भाऊ शिरसाट यांनी सुंदर असा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज जो कार्यक्रम आयोजित केला, आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गटाचे नेते आदरणीय रणजित राजे भोसले, धुळे महानगरपालिकेचे माजी उपमहापौर नागसेन भाऊ बोरसे, त्याच पद्धतीने ज्यांनी खऱ्या अर्थाने आज हा जो कार्यक्रम आयोजित केला आणि ते प्रत्येक महापुरुषाचे असे कार्यक्रमाचे आयोजन नियोजन या ठिकाणी निळा चौकात करतात, ते आमचे सहकारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्याध्यक्ष सामाजिक न्याय विभागाचे मनोजदादा शिरसाट आणि या कार्यक्रमाला ज्यांनी क्षणाचा वेळ न लावता एक दहा मिनिटाचा वेळ दिला आणि बरोबर दहा मिनिटामध्ये या ठिकाणी उपस्थित झाले असे आझादनगर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पी आय आदरणीय बाळासाहेब थोरात, त्याचप्रमाणे धुळे शहराचे कर्तव्यदक्ष असे पी आय सुधीरजी धीरजजी महाजन साहेब यांनी देखील उपस्थित राहिले. परिसरातील सर्व नागरिक या ठिकाणी उपस्थित राहिले आणि मनोज भाऊ पुढील वाटचालीसाठी खरोखर महाराजांची जयंती असो, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असो, बाबासाहेबांची जयंती असो, महात्मा जयंती महात्मा फुलेंची जयंती असो, अशा प्रत्येक महापुरुषाची जयंती आपण घेतात आणि विविध सामाजिक कार्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम देखील आपण घडवतात. या असेच कार्यक्रम आपल्या हातून घडो असे मी आज तुम्हाला शिवजयंतीच्या निमित्ताने मी तुम्हाला पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.